नमस्कार मंडळी, आज आपण dhabastyle palakbhaji बनवणार आहोत. तर ती भाजी बनवताना काय होतं, परफेक्ट अशी आपल्याला चव येत नाही आहे, तर अगदी परफेक्ट चव येईल आणि खायला खरंच खूप सुंदर लागेल, म्हणजे छान लागेल. मुलंसुद्धा पालक भाजीला नाक मुरडतात ना, तर अजिबात नाक मुरडणार नाहीत. म्हणजे ते काय करतील, गरम गरम जर तुम्ही पोळ्या टाकून दिल्या ना तर खरंच आवडीने खातील किंवा भातात मिक्स करून खायलासुद्धा खूप छान होईल. तुमची मुलं जर भात खात असतील किंवा सगळेच, तर अगदी सोपी आणि झटपट होणारी भाजी जर करायची म्हटलं तर ती कशी करायची आपण बघणार आहोत इथे. त्यासाठी मी काय केलं आहे, पालकाची एक जोडी घेतलेली आहे, म्हणजे एक बंच जे अशी भाजीचा तो घेतलेला आहे. तर आपल्याला काय करायचं, मागचे देठ कापून घ्यायचे आणि कवळे जे देठ असतील ते थोडेसे ठेवले तरी चालतील, कारण भाजी शिजून फार कमी होते, म्हणून आपल्याला थोडेसे देठ जे कवळे कवळे असतील ते ठेवायचे आहेत त्यामध्ये. तर भाजी कापताना थोडीशी बारीक कापून घ्यायची आहे, जास्त जाडसर नाही कापायची, चांगली बारीक करून घ्यायची आहे. म्हणजे काय होईल, भाजीमध्ये जी ग्रेव्ही करतो आणि भाजी जी बा-, बारीक केल्याने काय होतं, तुम्ही भाजी ज्यामुळे खायला घेता ती अगदी घासामध्ये पूर्ण येऊन जाते. मोठा जर काप राहिला तर मुलं भाजी टाकून देतात आणि नुसती ग्रेव्ही खातात. त्यासाठी आपल्याला थोडीशी बारीक करून घ्यायची आहे. तर ती बारीक करून घेतलेली भाजी तुम्ही बघू शकता, अगोदर आपण धुवूनसुद्धा घेतली आणि नंतर कापलेली आहे. तर आता एका बाउलमध्ये आपल्याला काढून घ्यायची आहे, म्हणजे पुढची तयारी आपल्याला ती करता येईल. तर इथे पालकाची भाजी आपण पूर्ण बाउलमध्ये काढून घेतलेली आहे आणि आपली पुढची तयारी करतो इथे. तर त्यासाठी मी आता काय केलं आहे, मिक्सरचं छोटं भांडं घेतलं आहे, त्यामध्ये दोन चमचे भाजलेले शेंगदाणे घ्यायचे असले एका जोडीला, दोन जोडे असतील तर चार चमचे घ्यायचे आहे. आणि एक चमचा रोस्टेड चणा डाळ, म्हणजे आपलं डाळवं जे म्हणतो आपण ते घालायचं आहे. तर ते घातल्यानंतर थोडंसं पाणी घालायचं आणि याची बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. तर ते व्यवस्थित मी पेस्ट करून घेतली, म्हणजे आपली रेडी झालेली आहे पेस्ट. आपल्याला जास्त काही वाटण घाटण करायची गरज नाही आहे, अगदी सोपं आणि झटपट होणारी भाजी आहे. तर इथे मी एक कढई घेतली आणि आपल्याला अगोदर काय करायचं, जी आपण भाजी कापून घेतलेली आहे आपल्याला ती थोडीशी फ्राय करून घ्यायची आहे. तर मी चांगल्या वीस, वीस ते बावीस लसण पाकळ्या घेतले, त्याचे काप करून एका वाटीमध्ये ठेवले. त्यातल्या अर्ध्या लसण पाकळ्या मी भाजीत आता सध्या घातल्यात आणि अर्ध्या आपल्याला फोडणीसाठी ठेवायच्या आहेत. तर लसण पाकळ्या घातल्यानंतर आपल्याला थोड्याशा रंग बदलेपर्यंत फ्राय करून घ्यायच्या. त्या स्टेजवरती आपल्याला नंतर palakbhaji घालायची आहे. थोड्याशा लसण पाकळ्या जास्त ब्राऊन नाही करायच्या, थोड्याशा. आणि आता आपण त्यामध्ये palakbhaji घालून घेतलेली आहे आणि आपल्याला एकसारखं त्याला हलवत राहायचं आहे. जशी जशी तुम्ही हलवायला जाल, म्हणजे गरम करायला जाल, तशी तशी ती भाजी एकदम कमी व्हायला लागेल. आता वाटते तुम्हाला कढईत बसत नाही आहे, पण कमी होते नंतर. तर थोडीशी मी मिक्स करून घेतली आणि मंद आचेवर आपल्याला झाकण ठेवून एक वाफ देऊन घ्यायची आहे. तर इथे वाफ दिल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता भाजीचा आकार थो एकदम कमी झाला आहे, म्हणजे थोडासा कमी झाला आहे. आणि परत आपण जशी जशी शिजवून घेणार आहोत तसं तसं या भाजीचं जे प्रमाण आहे ते कमी होते. तर भाजीचा रंगसुद्धा जसाचा तसाच आहे आणि भाजी चवीला आणि लसण जो घातला आहे ना आपण तो खरंच खूप छान लागतो या भाजीसोबत. तर अगदी भाजी आपली कोरडी झाली, म्हणजे शिजून झालेली आहे. तर या भाजीला काय करायचं, आता बाजूला ठेवायचं आहे आणि ठेवल्यानंतर आपल्याला पुढची प्रोसिजर करायची आहे. त्यासाठी मी दुसरी कढई घेतलेली आहे, त्यामध्ये चांगलं दोन दोन अडीच चमचे तेल घालायचं आहे.
आणि अर्धा चमचा जिरं घालायचं आहे आणि अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. जिरं आणि मोहरी तडतडलं की लगेचच आपल्याला त्यामध्ये दोन सु दोन ते तीन सुक्या लाल मिरच्या घालायच्या आहेत. याने काय होईल, भाजीला जो टेक्स्चर आणि चव येते ना ते खूप छान येते, म्हणजे चव खूप छान येते. आणि चांगल्या भाजू द्यायच्या आहेत त्या तेलामध्ये, म्हणजे छान लागेल तुम्हाला. आणि उरलेल्या ज्या लसण पाकळ्या मी तुम्हाला सांगितले, आपण एकदाच कापून ठेवल्या होत्या, त्यामधल्या उरलेल्या लसण पाकळ्या मी आता परत फोडणीला घालते. तर येथे लसण पाकळ्या थोडासा ब्राऊन रंग होईपर्यंत फ्राय करून घ्यायच्या आहेत. तर रंग चांगला ब्राऊन झाला आहे थोडासा आणि त्या स्टेजवरती आपल्याला कांदा टाकायचा आहे एक बारीक चिरलेला. तर कांदासुद्धा आपल्याला चांगला फ्राय करून घ्यायचा आहे, चांगला पारदर्शक होईपर्यंत आपण फ्राय करून घेणार आहोत. जितका कांदा फ्राय केला जाईल तितकी भाजीचं भाजीला जी चव आहे ती अगदी छान येते. तर अगदी कांदा फ्राय करून झाला आणि लसूणसुद्धा चांगला ब्राऊन झालेला आहे त्यामध्ये आणि कांदासुद्धा चांगला आपलं तेल सोडून तळल्यासारखा झालेला आहे. तर आता आपल्याला काय करायचं, कांदा आणि लसूण चांगला तळून झाला आहे, त्या स्टेजवरती आपण दोन चमचे लाल मिर्च पावडर घालणार आहोत. काश्मीरी लाल मिर्च पावडर घातलेली आहे त्यामुळे कमी तिखट आहे, पण रंग खूप छान येईल भाजीला. अर्धा चमचा हळद घालायची आहे आणि थोडीशी धणे पावडर म्हणजे एक चमचा धणे पावडर घालायची आहे. व्यवस्थित आपल्याला ह्या तेलामध्ये ते चांगले मसाले फ्राय करून घ्यायचे, म्हणजे त्याची टेस्ट भाजीला लागेल. तर ते व्यवस्थित आपले मसाले फ्राय करून झालेत आणि आपल्याला व्यवस्थित फ्राय करून झाल्यानंतर त्यामध्ये एक टोमॅटो घालायचा आहे. आता आपले मसाले फ्राय करून घेतल्यानंतर आपण टोमॅटो घालतोय, त्याने काय होतं, टोमॅटोमुळे काय होतं, मसाले चांगले फ्राय होत नाहीत, म्हणून आपण अगोदर मसाले फ्राय करून घेतलेत, म्हणजे मसाले फ्राय होण्यासाठी आपण टोमॅटो नंतर घातलाय. तर चांगला टोमॅटो मेल्ट होईपर्यंत म्हणजे नरम होईपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे. तर टोमॅटो आपला चांगला फ्राय होतोय आणि मसालेसुद्धा चांगले तेल सोडलेलं आहे. त्या स्टेजवरती आपल्याला काय करायचं, आपण जी शेंगदाणे आणि डाळवं घालून पेस्ट केलेली होती ती घालायची आहे. एकसारखी अगोदर फ्राय करून घ्यायची बिना पाण्याची, म्हणजे थोडीशी दोन मिनटं आपल्याला त्याला एकसारखं फ्राय करून घ्यायचं आहे, म्हणजे तेल सुटेपर्यंत. तर इथे तुम्ही बघू शकता रंग आणि त्याचं टेक्स्चर जे आहे ते खूप स्मूथ झालेलं आहे, म्हणजे आपल्या भाजीला जे आहे ना पालक भाजीला चवसुद्धा खूप छान येईल याने. तर अगदी व्यवस्थित आपला मसाला फ्राय करून झाला की आपण त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये जे आपण वाटण केलं होतं त्यामध्ये पाणी घालायचं एक कप आणि ते घालायचं यामध्ये. तर पाणी घालून आपण एकसारखं पेस्ट म्हणजे पेस्ट तयार करून घेतली, ती एकसारखी मिक्स करून घेतो आणि चटचटेपर्यंत आपल्याला याला फ्राय करून घ्यायचं आहे. तर मसाला चांगला आपला फ्राय करून झाला आहे, तेलसुद्धा चांगलं सुटलेलं आहे. तर ही भाजीची ग्रेव्ही रेडी झाली. आता रेडी झाल्यानंतर आपल्याला पुढची प्रोसिजर करायची आहे, ती म्हणजे मी कसुरी मेथी घातलेली आहे यामध्ये एक चमचा घालायची आहे आणि एक चमचा घरगुती गरम मसाला तुम्ही जो केलेला असेल ना तो घालायचा आहे, त्याने खूप छान चव येते. किंवा तुम्हाला मार्केटमधला जो आवडत असेल तो घातला तरीही चालेल, असं काही नाही की घरगुती केलेला नसेल तर कुठला घालावा असं काही नाही, तुम्हाला मार्केटमधला जो आवडत असेल टेस्टला तो घाला. तर आपला मसाला फ्राय करून झाला आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे, म्हणजे आपल्या ग्रेव्हीची ऑलरेडी तयारी झालेली आहे. तर इथे चांगलं फ्राय करून झालं, जितकं जितकं छान छान फ्राय होईल तितकं तितकं तुमच्या भाजीला टेक्स्चर आणि चव खूप मस्त लागते. तर आता आपण पाणी घालणार आहोत. इथे मी अर्धा ग्लास पाणी घालून घेतलेलं आहे, कारण पालक भाजी अगदी पातळही नको आपल्याला आणि जास्त घट्टही नको, चांगली आपण ढाब्यावर जशी घेतो ना तशाच टाईपची करायची आहे.
तर आपण जी भाजी शिजवून घेतली म्हणजे वाफवून घेतलेली आहे तिला काय करायचं, palakbhajiला आपल्याला त्या मसाल्यामध्ये टाकायचं आहे. मसाल्यामध्ये टाकल्यानंतर आपल्याला व्यवस्थित एकसारखी मिक्स करून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता भाजीचा रंग आणि जी चव आहे ना ती खूप मस्त आहे. ग्रेव्हीसुद्धा खूप छान झाली. भाजीच्या भांड्यामध्ये जे फ्राय करून घेतले तर थोडंसं पाणी घालायचं आहे, अर्धा कप पाणी ते सुद्धा घालून घ्यायचं आहे. आणि भाजीच्या आकाराने तुम्हाला इथे पाणी घालायचं आहे. जास्त पाणीही नको आणि जास्त घट्टही नको, म्हणजे तुम्हाला थोड्या वेळाने जरी खायची म्हटलं तर तिचं टेक्स्चर जसंच्या तसंच राहिलं पाहिजे, तशा पद्धतीचं तुम्ही त्यामध्ये पाणी घाला. चांगली एक उकळी येऊ द्यायची आहे. उकळी आल्यानंतर चांगली तीन ते चार मिनटं उकळी येऊ द्यायची आहे. म्हणजे पालकाची भाजी जी शिजलेली आहे, राहिलेली आहे, शिजायची राहिलेली आहे ती शिजून जाते. तर ते व्यवस्थित आपली भाजी झाली आणि गरमागरम भाजी आहे, करायला सोपी आहे आणि खूप काही वाटण नाही, काय नाही, तुम्हाला पटकन करता येईल. डब्यासाठी सुद्धा करता येईल मुलांच्या, किंवा गरमागरम संध्याकाळी खायची म्हटलं वरण भातासोबत तरीही तुम्ही अशी palakbhaji करू शकता. तर अगदी सोपी आणि झटपट होणारी palakbhaji आहे, कमी साहित्यात होणारी आहे, कमी वेळात होणारी आहे आणि मुलांना एक म्हणजे मुलांना आवडेल अशी आहे. तुम्ही आज तरी ट्राय करून बघा, म्हणजे तुमच्या मुलांना आवडते की नाही ते नक्कीच बघा. तर अगदी सोपी आणि झटपट होणारी भाजी जर तुम्हाला आवडली असेल आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. तर चला भेटूया अशाच नवीन नवीन आणि सोप्या सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.